आज माझी खूप मनातली अशी महत्त्वाची इच्छा किंवा मनापासून वाटत असलेली इच्छा पूर्ण झालेली आहे आणि व्लॉगमध्ये मी तुम्हाला ती शेअर केलेली आहे की खूप सुंदर अशी एक गोष्ट आपल्या आज व्लॉगमध्ये झालेली आहे. मला म्हणजे ते नेमकं असा योग पण किती छान जुळून आलेला आहे ते तुम्ही ब्लॉगमध्ये बघा. नमस्कार, Mrs Nashikkar चॅनलवर आपले सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि आज आहे पहिला श्रावणी सोमवार, त्याच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि बम बम भोले महादेव रुद्रावतार सगळे आपल्या पाठीशी आहेत आणि आपण मात्र मनोभावे त्यांचं पूजन केलं तर नक्कीच त्याचं फळ आपल्याला मिळतं. तर चला, आज ना मी इथे शिवलिंगाचं आपलं पिंड नव्हतं तर मी काल पिंड आणलेला आहे दुकानातनं, तर आता ते तुम्हाला मी दाखवते. देवघरात ना शिवलिंगाची पिंड नव्हती आणि आज आहे सोमवार. तसं नाशिकच्या घरी आहे पण मग इथे नसल्यामुळे ना मी काल जाऊन ना पिंड घेऊन आलेली आहे आणि खूप सुंदर अशी मस्त मूर्ती ही मिळालेली आहे मला. आणि आता हिची स्थापना आपल्याला करायची. तर तुम्हाला ही महादेवाची पिंड कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा बरं का. आणि आता आपलं घरच्या घरीच म्हटलं छान असा अभिषेक करून घेऊया आणि अभिषेक केल्याशिवाय प्राणप्रतिष्ठा पण होणार नाही. तर पंचामृत करण्यासाठी इथे मी दोन चमचे दूध घेतलं. तुम्ही फुलपात्रभर घेतलं ना तरी चालेल. तर यामध्ये थोडंसंच दही घालायचं, पण मला दह्याचा आणि दुधाचा सगळा एकत्र असा अभिषेक करायचा होता, त्यामुळे मी दही पण जास्त घेतलेलं आहे. एक चमचा दही, दोन चमचे दूध आणि एक चमचा साजूक तूप घेतलं, एक चमचाभर मध घेतलं आणि अर्धा चमचा साखर घातली. तर आता हे सर्व मिक्स करून आणि छान असा आपला अभिषेक करण्यासाठी पंचामृत आपलं तयार झालं आहे. दही यासाठीच मी पुन्हा सांगते की मला दह्याने पण आंघोळ घालायची होती, तर मग त्यासाठी दही थोडं जास्त घातलं. चौरंगावर पांढरं वस्त्र ठेवलं, तांदळाची थोडीशी रास केली, कुंकू व्हायला आणि तिथे आता दिवा तैवत ठेवायचा. म्हणजे पूजा करण्याआधी दिवा जर ठेवला ना, तुमचं थोडं लक्ष इकडे तिकडे विचलित झाले तरी दिवा साक्षीला असतो. आता अभिषेकसाठी मी तामण ठेवून घेते. आधी अभिषेक करायचा, नंतर आपण स्थापना करणार आहोत. तामणामध्ये आता मी शिवलिंग ठेवून घेते. अगदी सहज साध्या सोप्या पद्धतीने घरच्या घरी आपण अभिषेक करू शकतो. सुरुवातीला पाण्याने आंघोळ घालायची. वेळा किंवा अकरा वेळा विषम संख्येने पाणी व्हायचं, म्हणजे आंघोळ घालायची. तर आता आपण पाण्याने आंघोळ घालून घेतलेली आहे.
आपण मगाशी पंचामृत करून घेतलं होतं ना, पंचामृतने स्नान करायचं म्हणजे प्राणप्रतिष्ठा आपल्याला करायची आहे ना आता या शिवलिंगामध्ये आपल्या.
तुम्ही फक्त दह्याने पण किंवा दुधाने पण आंघोळ घालू शकतात, पण सोमवारच्या दिवशी अशा पद्धतीने अभिषेक हा करायचाच. म्हणजे सोमवार कुठला आपला श्रावणी सोमवार, किंवा तुम्ही नेहमी जर सोमवार धरत असाल, व्रत करत असाल तर तुम्ही अशी पूजा केली व्रताचे फळ तुम्हाला नक्की मिळेल. पंचामृतने आंघोळ घालून झाल्यानंतर पुन्हा पाण्याने आंघोळ घालायची आहे. आता पाण्याने आंघोळ घालून झाल्यानंतर शिवलिंग उचलून घ्यायचे आणि अगदी स्वच्छ पुसून घ्यायचे, पुन्हा एकदा धुवून घ्यायचे आणि पुसून घ्यायचे. मी शिवलिंग आणि तामण पण उचलून घेते आणि स्वच्छ करून घेते. आता दिव्याला फूल व्हायचे.
चला आता ह्या तांदूळ आणि आपण कुंकू वाहिला आहे, तिथे हा आपला ताट ठेवायचा. आता आपण शिवलिंग ठेवणार आहोत.
तुमच्याकडे भस्म असेल तर ते तुम्ही वाहू शकतात. तर आता इथे माझ्याकडे ती गोळी नव्हती तर मी फक्त कुंकू वाहिला आहे. आणि बेलाचं पान उलटे करून व्हायचे, म्हणजे खाली सरळ बाजू खाली ठेवायची. नेहमी ना शिवलिंगाला ना उलटं करून बेलपत्र वाहतात. तुम्ही मंदिरात जर बघाल ना तर असंच तुम्हाला दिसेल. आणि देठ मात्र आपण जिथे बसलोय ना त्याच्या विरुद्ध दिशेला ठेवायचं. तुम्ही अकरा किंवा एकवीस, एकशे एक अशा पद्धतीने बेलपत्र वाहू शकतात. मी इथे अकरा वाहणार आहे. विषम संख्येने आपण बेलपत्र व्हायचे आहे. प्रत्येक वेळी ना बेलपत्र वाहताना ओम नमः शिवाय म्हणायचं. म्हणजे आपण जे मंत्रपठण करतो ना ते सर्व ह्या अकरा वेळे, एकवीस वेळा, एकशे एक वेळा जर तुम्ही ओम नमः शिवाय म्हटलं तर लागू पडतं.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. तर आता आपलं बेलपत्र वाहून झालेलं आहे. आता फूल व्हायचं आहे. महादेवाला पांढरं फूल खूप प्रिय आहे, तर आपण पांढरं फूल व्हायचंय.
धोत्र्याचं फूल पण वाहतात, पण मला नाही मिळालं. धोत्र्याचं फळ आणि फूल व्हायचं, म्हणजे दोघं खूप प्रिय आहेत महादेवांना.
पूजेची मांडणी केलेली आहे, तर त्या ताम्हाणीच्या आजूबाजूला छान अशी आरास केली ना, खूप सुंदर दिसतं बघा.
आता आपण शिवमूठ वाहणार आहोत. तीन वेळा शिवमूठ घ्यायची, अंगठावरती ठेवायचा आणि तांदूळ व्हायचे, म्हणजे मुठीने तांदूळ व्हायचे तीन वेळा. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय हा आपला मंत्रजाप सुरूच ठेवायचा. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. चौरस काढून नैवेद्य आणि पाणी ठेवायचं.
आता आपली पूजा छान अशी करून झालेली आहे. तुम्हाला वाटलं असेल की गणपती का नाही, कारण गणपतीची पूजा आधी करतात. तर माझी देवघरातली गणपतीची पूजा झालेली आहे. म्हणजेच आपली ही गणपतीची पूजा झाल्यानंतर आपण शिवलिंगाची पूजेची सुरुवात केलेली आहे. म्हणजे महादेवाचं आपण आता पूजन केलेलं आहे. अशा पद्धतीने पूजन झालं. आणि जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही सुपारी पण एखाद्या पानावर ठेवू शकतात, म्हणजे आंब्याच्या पानावर किंवा नागिनीच्या पानावर.
माझी देवघरातली गणपतीची पूजा झालेली आहे आणि त्यानंतरच मी अभिषेकला सुरुवात केलेली आहे. त्यामुळे म्हणजे गणपती पूजन माझं झालेलं आहे. पूजा मांडून झाल्यानंतर तीन टाळ्या वाजवायच्या, कारण महादेव हे कायम ध्यानमग्न असतात, तर त्यांच्यासाठी तीन वा टाळ्या वाजवायच्या म्हणजे वाजवायच्याच पूजा क झाल्यावर.
तीन टाळ्या वाजवायच्या. आता पूर्ण पूजा आपली झालेली आहे. तर इथे आपण ना तीन टाळ्या वाजवायच्या. शंकराला, शिवजींना, महादेवांना फक्त बेलपान खूप प्रिय आहे. तुम्हाला जर पाच पानांचं पान मिळालं ना तर नक्की व्हा. खूप असं म्हणजे तुमचं ते जे सोमवारचे जेवढे व्रत करतायत ना तेवढं पुण्य तुम्हाला ते तेवढ्या एका वाहण्याने होणार आहे, असं आख्यायिका आहे. मला पूर्ण तशी माहिती नाही आहे, पण माझ्या माहितीप्रमाणे जेवढं आहे तेवढं मी आपल्याला शेअर केलेलं आहे.
माझी खूप इच्छा होती की महादेवाची पिंड पण असावी आपल्या देवघरामध्ये आणि नेमके श्रावणी सोमवार पण आलेले आहेत, तर मग मी काल ना पिंड घेऊन आलेली होती. ती कितीला मिळाली ते पण सांगते. एकशे साठ रुपयाला भरीव पिंड आहे. खूप मोठी नाही, खूप छोटी नाही, खूप अशी म्हणजे दोन अडीच इंचाच्या वरती जास्तची अशी मूर्ती ठेवू नये देवाऱ्यात असं म्हणतात. म्हणजे जे म्हणतात त्याप्रमाणे. मला सगळं शास्त्र मला माहीत नाहीये, मला जे वाटतं ते मनोभावे मी मात्र करत असते. मी माझं स्वतःचं ज्ञान आहे असं सांगणार नाही, कदाचित मी चुकले पण असेल तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की कळवा. तर बघा इथे मस्त छान असं आपलं शिवलिंगाची स्थापना झालेली आहे. मी फ्रंट कॅमेराने आता तुम्हाला दाखवते. हे बघा, लवकर आम्ही खाली नाही ठेवू शकत. आमचा गुरुबाळ आता फिरतोय इकडे तिकडे, तो सगळे देव घेऊन फिरेल आणि ते चांगलं नाही ना, तर म्हणून आम्ही वरतीच देव टांगलोय. तर इथे खूप छान जागा मिळाली होती आम्हाला देवघरासाठी. तर आज ही पूजा आपण नाशिकला केली असती, ती आता पुण्याला केलेली आहे. असो, देव जिथे नेतो तिथे राहावे, तिथे आपलं विश्व निर्माण करायला शिकावं, ऍडजस्ट करायला शिकावं आणि त्यातल्या त्यात समाधानी, त्यातल्या त्यात कसं आहे ना, समाधानी असायला हवं माणसाने. आणि तुम्ही प्रत्येक गोष्टीत जर आनंद शोधला ना तर मिळत असतो. प्रत्येक गोष्ट आनंदात, प्रत्येक मी तर म्हणते ना कणाकणात आनंद सामावलेला आहे, पण आपण तो शोधला पाहिजे, तो घेतला पाहिजे, त्याचा उपभोग घेतला पाहिजे. आणि असं नाही की तुम्ही संपत्ती आहे भरपूर तुमच्याकडे आहे म्हणून तुम्ही खूप श्रीमंत आहात आणि खूप समाधानी आहात, असं कधी नसतं. तुम्ही मनाने श्रीमंत असा आणि मनाने समाधानी असाल ना तर तुम्ही खरंच म्हणजे
काय म्हणतात ना, अरोबपती आहात असं मी म्हणेन. चला तर मग आता आता मस्त छान अशी आपली ही पूजा संपन्न झालेली आहे आणि ह्या पूजेचा म्हणजे आज माझा उपवास आहे. मी आता फराळचं बनवते आणि नंतर परत भेटूया पुढे ब्लॉगमध्ये. संध्याकाळचं मात्र उपवास सोडायचं विचार करते.
नैनिशाचा भाऊ येणार आहे, त्यामुळे ती तिकडे जाणार आहे आईकडे.
आता आमचं मी आणि निखिल आहे, तर त्यामुळे बघूया म्हटलं काय करायचं काय नाही, ठरवू आता. जसं जसं लॉ ब्लॉगमध्ये असेल ना तसं मी शेअर करेल. आणि सरलास किचनच्या काही रेसिपी असतील त्या करणार आहे, त्या तर तुम्हाला बघायला मिळतात. तुम्ही सरलास किचनला नक्की भेट द्या. हां, तास थांबेल मी, लगेच नाही, पण चहा घेणार आहे मी मस्त असा छानसा चहा घेणार आणि नंतर मग अर्धा पाऊण तासाने फराळाचं करेल. गुरुबाळाचं जेवणाचं आधी बघेल, म्हणजे त्याचं जेवण झालं ना मग आम्हाला खूप छान वाटतं ज्याचं एकदाचं जेवण झाल्यावर.
पूजा झाल्यानंतर मस्त बसून चहा घेतला. आज नैनिशाला वर्क फ्रॉम होम होतं म्हणून ती घरूनच काम करणार होती. निखिल मात्र दुपारून जाणार होता. तुम्ही पूजा किती मोठी केली, काय केलं याला काही एवढं महत्त्व नाही आहे. तुम्ही किती मनोभावे केली, तुम्ही किती हृदयापासून केली तेच जास्त खरं आहे. आणि ती तुमच्यापर्यंत देव पोचवायचा असेल तुम्हाला तर तुम्ही हृदयातून त्याचं स्मरण करा, आपोआप तुम्हाला त्याच्या अस्तित्वाची प्रचिती येईल. म्हणजे एक आपल्याला मानसिक बळकट देण्यासाठी अगदी सज्ज असतं बरं का ईश्वर. भाजी टाकून दिली, चहा उकळत होता तोपर्यंतच, आणि शेंगदाणे पण भाजून घेतले. आणि फराळाचं मात्र नंतर करणार होती मी. नैनिशा आणि निखिलपुरतं फराळाचं करून देते पहिले. करून मी ठेवणार होती, फक्त खाणार मात्र उशिरा होती, कारण इतक्या लवकर नको म्हटलं मला, मला जरा निवांत असं खायचं होतं. आणि आता साबुदाण्याची खिचडी केली. नंतर आम्ही छान असं जेवलो. एक दीड वाजला होता. सगळ्यांनी छान जेवण करून आराम केला. नैनिशा तिच्या माहेरी गेली आणि नंतर मग मी ना जवळजवळ साडेचारला गेली होती ती, मग झाडझूड करायला घेतली. संध्याकाळचं म्हटलं मग आधी लवकर केली मी. आज ना जरा वेगळ्या ठिकाणी पण जायचं आहे, सांगते मी पुढे तुम्हाला. आता संध्याकाळची झाडझूड करून घेते पहिले आणि दिवाबत्ती करते आणि मग आम्ही बाहेर जाणार आहेत. गुरुबाळ गेला आहे ना तिकडे त्याच्या मामाच्या घरी. मला अजिबात करमत नाही, घर अगदी सुनं सुनं लागतंय आणि सारखी आठवण येते आणि सारखं ना मला भास होता आता त्याच्या आवाजांची सारखी सवय झाल्यामुळे.
आणि आवरून झाल्यानंतर लगेचच स्वयंपाक करून घेतला. स्वयंपाक झाला आहे, किचन ओटा पण आवरून झालेला आहे आणि आता छान असं मंदिरात जायचं आहे. आपली संध्याकाळची दिवाबत्ती केली, थोडंसं बसले आणि आता मंदिरात जाणार आहे अक्कांबरोबर. आणि तिकडून आल्यावर मग त्या जर सोबत आल्या तर ठीक, त्यांचं पण आवरायचं असेल तर त्या आवरतील आणि नंतर मग आम्ही दोघं जण एकत्र आज जेवणार आहे. काल मी त्यांच्याकडे गेली होती कारण त्या एकट्या होत्या घरी. काल दीदीन ते गेले होते मुलांना कुठेतरी खेळायला घेऊन, तर ते उशिरा येणार होते. आणि आज ना दीदीच्या म्हणजे सागर त्यांच्या मित्राच्या मुलाचा वाढदिवस आहे, तर ते सगळं मुलांबरोबर गेलेले आहेत. अक्का काही जास्त जात नाही, तर ते आता थांबले आहेत. तर म्हटलं मग चला आता आपण दोघी जणी विणी विणी मस्त उपास सोडूया म्हटलं. तर ते आता येतील, म्हणजे त्यांना सांगून ठेवलेलं आहे मी. मग मंदिरात जाऊन आल्यावर मग त्या इकडे येतील. आता वाजले आहेत संध्याकाळचे सहा
आणि आता संध्याकाळचे सहा नंतर मी दिवाबत्ती केलेली आहे आणि मला जायचं आहे मंदिरात. आम्ही सगळ्या इथल्या पुण्यातल्या मैत्रिणी आज मंदिरात जाणार आहोत.
मी चार पाच जणी एकत्र जाणार होतो, पण ना बाकीच्यांना थोडंसं लवकर बाहेर कुठेतरी जायचं होतं म्हणून त्या आधी जाऊन आल्या. मम्मी आणि अक्काच आहे, मला वाटलं होतं की आम्ही सगळ्या जणी जाऊ.
हा, म्हणून मी दवाखान्यात जायचं कॅन्सल केलं.
हो का?
जाऊ दे.
अरे बापरे, हा जाणं चालूच आहे.
दवा सारखंच होतं दवाखाना दवाखाना, जाईल गुरुवारी. हा.
हा,
छान असं दर्शन झालं. गर्दी तर असतेच, आता श्रावणी सोमवार म्हटल्यावर तर गर्दी होणारच आहे. तर इथे दिवे वगैरे लावले आम्ही आणि शंकराची पूजा करायला बसलो. गर्दी होती पण त्यातले त्यात ॲडजस्ट करून थोडं थोडं सरकून, आणि कसं आहे सगळेजण प्रत्येकजण आपलं आपलं का म्हणजे पद्धतीने पूजा करत असतो, तर जशी जशी जागा मिळत गेली तसं बसायचं. तर आम्हाला इथे पंधरा मिनटं उभं राहिलो आणि त्यानंतर जागा मिळाली. आणि हो ना, कशाला देव तर इतका सोपा नसावा, थोडंफार तर कष्ट घ्यायलाच पाहिजे ना. <laughs> आणि विशेष म्हणजे ना या मंदिरात असा तांब्या ठेवलेला आहे आणि एक चांगली टाकी भरून पाणी आहे. प्रत्येकजण तांब्याभर पाणी तिथून घेऊ शकतं आणि टाकू शकतं. ज्याला वाटेल तो दुधाचा अभिषेक करतो. आम्ही मात्र पाण्याचाच अभिषेक केला आणि घरून दूध वगैरे काही आणलं नव्हतं. आणि दिवे वाते बनवून नेल्या होत्या तर तेवढ्या झाडाजवळ लावून ठेवून दिल्या. मंदिरात छान मस्त शिवलिंगाची पूजा झाली आणि घरी आलो.
पूजा बघताय आपली. तर आमचा हा बेत आहे का हो अक्का?
लय झाला.
नाही हो अक्का, तुम्ही का मला टाकला काय?
नाही नाही, काय वाटीत काढला नाही, लय मोठा शिरा नाही खाणार.
नाही नाही ना, एवढंसं शिरा.
मी परत घेते ना.
चला तर आता अक्का आणि मी जेवायला बसते.
चला या मग जेवायला. आता आम्ही दोघं बहिणी उपवास सोडतोय आणि जेवायला बसलेलो आहोत. तर आजचा हा व्हिडिओ ब्लॉग मी इथेच संपवते. पुन्हा भेटूया छानशा ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.